जास्त वेळ नाही. चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपण काल जो TETचा पेपर या ठिकाणी पाहत होतो, त्या TETच्या पेपरमध्ये राहिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आपण चर्चा करण्यासाठी परत एकदा या ठिकाणी लाईव्ह आलो आहोत. तर लक्ष द्या, आपण जो काल 2021ची TET ही जी परीक्षा आहे, पात्रता परीक्षा आहे, ही पात्रता परीक्षा मध्ये इंग्लिश या विषयाचे जे आलेले प्रश्न होते त्या संदर्भामध्ये चर्चा करत होतो. आज परत यातले काही राहिलेले प्रश्न जे आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर लक्ष द्या इकडे, आयडेंटिफाय, सी the question. बघा प्रश्न काय दिला इथं आता, identify which part of the sentence has an error. Error म्हणजे लक्षात ठेवायचं, याला म्हणतात चूक. येते लक्षामध्ये, इथे कोणती चूक आहे येते लक्षामध्ये, दिलेले जे पार्ट्स आहेत वाक्यांचे, किंवा त्याला आपण मिस्टेक असं सुद्धा म्हणू शकतो. काय म्हणू शकतो बरं? मिस्टेक है ना, एरर किंवा मिस्टेक. कोणत्या पार्टमध्ये एरर आहे किंवा चूक आहे किंवा मिस्टेक आहे किंवा which is the incorrect part of the sentence, त्याला असं सुद्धा म्हणता येतं. येते लक्षामध्ये. बघा आता इथे एकूण चार वाक्याचे पार्ट दिलेले आहेत. जसं फर्स्ट बघा, I was greatly ॲस्टॉनिश, आश्चर्यचकित होणं. Okay, I was greatly astonish, astonish means म्हणजेच आश्चर्यचकित होणं, है ना. When I came to know, when I came to know that my friend is coming to see me after a gap of about 20 years. हे जे सेंटेन्स आहे, ह्या सेंटेन्सचं जर तुम्ही निरीक्षण केलं या ठिकाणी बघा, ए नंबरचं, बी नंबरचं, सी नंबरचं आणि डी नंबरचं, तर तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी बघा, I was greatly ॲस्टॉनिश. हा एररचा क्वेश्चन सॉल्व करत असताना सर्वप्रथम बघायचं की दिलेल्या वाक्याचा कर्ता, त्या वाक्यामध्ये आलेलं क्रियापद आणि त्याचे असणारे काळ, हे बेसिक गोष्ट बघून घ्यायची. आता इथे जर बघितलं आपण, I was greatly ॲस्टॉनिश आणि वॉज म्हणजे सिम्पल पास्ट आहे. यानंतर दुसरं वाक्य बघा, when I came to know, है ना, when I came to know, जेव्हा मला समजलं किंवा माहीत झालं, that my friend is coming to see me. आता इथे बघा, येते लक्षामध्ये, after a gap of 20 years.
20 आहे ना, आफ्टर 20 इयर्स, 20 वर्षानंतर. म्हणजे या वाक्यांमध्ये दिलेली ज्या दिलेले जे वाक्य आहेत हे सगळे या ठिकाणी भूतकाळातल्या गोष्टीबद्दल बोलत आहेत. पण इथं दिलेलं या ठिकाणी जर वाक्य बघितलं, that my friend is coming, इथं मात्र हा प्रेझेंट कंटिन्युअस दिलाय, म्हणून ह्या सी नंबर पार्टमध्ये एरर आहे. येते लक्षामध्ये. म्हणून इथं बघा ऑप्शनमध्ये कसं दिलंय, 1 नंबरचं जे ऑप्शन आहे तिथं सी दिलंय, इथं या ठिकाणी 2 नंबरला ए दिलंय, 3 नंबरला बी दिलंय आणि 4 नंबरला काय दिलंय, डी दिलंय. पण इथं आपलं उत्तर आहे या ठिकाणी सी नंबर. सी नंबर पार्टमध्ये एरर आहे, ते म्हणजे या ठिकाणी इज कमिंगच्या ऐवजी काय पाहिजे होतं, वॉज कमिंग. काय पाहिजे होतं बरं, वॉज कमिंग. म्हणून ह्या ए नंबर किंवा फर्स्ट असणारा ऑप्शन या ठिकाणी जे आहे ते आपलं इथं आन्सर आहे. ठीक आहे, चला आता पुढे बघू आपण. आता लक्ष द्या, choose the correct passive voice from the given sentence. आता लक्ष द्या, जर साधारणपणे आपण जर बघितलं तर व्हॉइस हा क्वेश्चन व्हॉइसवरती आहे, पॅसिव्ह व्हॉइस म्हणत आहे. येते लक्षामध्ये. व्हॉइस म्हटलं की व्हॉइसचे एकूण किती प्रकार असतात, 2. कोणते 2 प्रकार असतात? यामध्ये पहिला असतो ॲक्टिव्ह व्हॉइस, येते लक्षामध्ये. दुसरा असतो पॅसिव्ह व्हॉइस, है ना, पॅसिव्ह व्हॉइस, येते लक्षामध्ये. ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे कर्तरी प्रयोग, पॅसिव्ह व्हॉइस म्हणजे काय, कर्मणी प्रयोग. आता या संदर्भामध्ये काय की ॲक्टिव्ह व्हॉइस कशाला म्हणतात, तर ॲक्टिव्ह व्हॉइस म्हणजे when we give the importance to the subject is called active voice. When we give the importance to object is called passive voice. म्हणजे जिथं कर्त्याला महत्त्व असतं, सब्जेक्टला इम्पॉर्टन्स असतं, त्याला म्हणतात ॲक्टिव्ह व्हॉइस, आणि जिथं ऑब्जेक्टला इम्पॉर्टन्स असतं त्याला म्हणतात पॅसिव्ह व्हॉइस. आता इकडे लक्ष द्या, मग आपल्याला दुसरी गोष्ट माहीत पाहिजे की आपण किती प्रकारच्या वाक्याचं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करू शकतो, है ना, बरोबर आहे. किती प्रकारच्या वाक्याचं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस. तर साधारणपणे बघा, आपण या ठिकाणी असे काही वाक्याचे या ठिकाणी प्रकार सांगू शकतो, ज्यामध्ये पहिला प्रकार आहे असर्टिव्ह सेंटेन्स, येते लक्षात, त्याचं ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करता येतं. दुसरा आहे व्हर्बल क्वेश्चन, ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करता येतं. तिसरा आहे WH type question, ज्याचा आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस करू शकतो. चौथा आहे इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच काय बरं, आज्ञार्थी वाक्य, याचंही आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचं काय करू शकतो, पॅसिव्ह व्हॉइस. याच्या व्यतिरिक्त काही असणारे सेंटेन्स असतात ज्याच्यामध्ये आपण इन्फिनिटिव्हचा वापर केलेला असतो, त्या इन्फिनिटिव्हचा सुद्धा तुम्हाला ॲक्टिव्ह व्हॉइसचं काय करता येतं, पॅसिवाइज. आता लक्ष द्या, पॅसिवाइज करत असताना महत्त्वाचं काय असतं, तर या ठिकाणी पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जे दिलेलं जे वाक्य आहे आपल्याला करायचं याचं पॅसिवाइज, पण आपण इथं एक गोष्ट बघायची की ह्या दिलेले जे प्रश्नार्थक वाक्य जे आहे ह्या वाक्याचा प्रकार कोणता आहे. तर तुमच्या लक्षात येईल बघा, इथे WH word आलेला आहे वाय. या वायनं या ठिकाणी ह्या वाय या WH वर्डनं हा प्रश्न स्टार्ट आहे, यानंतर शेवटी क्वेश्चन मार्क आलाय, म्हणजे हे WH type question आहे. आणि WH type question म्हणजे काय, तर ज्या प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात what, when, why, who, whom, which है ना, how, wear अशा WH वर्डनं झालेली असते आणि वाक्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क असतो साधारणपणे, त्याला आपण WH type question असं म्हणतो. आणि WH type क्वेश्चनचं जे ॲक्टिव्हाइजचं वाक्य असतं बघा, त्याचं जे स्ट्रक्चर असतं जनरल, या ठिकाणी ते WH word येतो, त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब येतं, पुढे येतो कर्ता, नंतर या ठिकाणी व्हर्ब आणि शेवटी असतं ऑब्जेक्ट, असेल तर शेवटी कॉम्प्लिमेंट. आणि सर्वात शेवटी काय असतं, तर कुठल्याही WH type question किंवा व्हर्बल क्वेश्चनमध्ये सर्वात शेवटी काय महत्त्वाचं असतं, तर क्वेश्चन मार्क. बघा या ठिकाणी हे वाक्य, why do you waste time. या ठिकाणी इथं असणार हे why WH word, do हे हेल्पिंग व्हर्ब आहे, यू कर्ता आहे, वेस्ट हे या ठिकाणी काय आहे बरं, मेन व्हर्ब आहे, आणि या ठिकाणी असणारं टाईम येते लक्षामध्ये. आता हे जर वाक्य बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की या वाक्यामध्ये या ठिकाणी हे असणारा टेन्स कोणता आहे, काय महत्त्वाचं बरं टेन्स बघावं लागेल. डू आलंय, डू नंतर वेस्ट हे क्रियापदाचं पहिलं रूप आलंय, म्हणजे वाक्य हे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये आहे, बरोबर आहे. हे ॲक्टिव्हाइज स्ट्रक्चर आहे, पॅसिवाइज करायचंय तर पॅसिवाइज करत असताना जनरली आपण कसं यूज करायला पाहिजे, तर लक्षात ठेवा WH वर्डनं सुरुवात करायची, म्हणजे WH type क्वेश्चनचं ॲक्टिव्हाइजचं पॅसिवाइज करताना आपल्या पॅसिवाइजच्या वाक्याची सुरुवात त्याच WH वर्डनं करायची. फक्त अपवाद लक्षात ठेवायचा, हूचा प्रश्न असला की सुरुवात करायची बाय हुमनं, येते लक्षामध्ये. आणि जर हुम असेल या ठिकाणी तर पॅसिवाइजच्या वाक्याची सुरुवात करायची हुनं, एवढंच हे वेगळेपण. बाकी या ठिकाणी कोणत्याही WH वर्डनं ॲक्टिव्हाइजचं वाक्य सुरू झालं की पॅसिवाइज करत असताना सुद्धा तोच WH word यायला पाहिजे. त्यानंतर काळानुसार तुम्हाला वापरायचं असतं हेल्पिंग व्हर्ब. ह्या हेल्पिंग व्हर्बच्या नंतर काय घेतात, तर वाक्यातला ऑब्जेक्ट घेतात. ऑब्जेक्टच्या नंतर काय घेतलं जातं, क्रियापदाचं तिसरं रूप. तिसऱ्या रूपानंतर काय घेतात, बाय. त्यानंतर काय घेतात, वाक्याचा कर्ता, आणि सर्वात शेवटी देतात या ठिकाणी क्वेश्चन मार्क. या पद्धतीनं आपण WH type क्वेश्चनचं ॲक्टिव्हाइज काय करतो, पॅसिवाइज. आता बघा लक्ष द्या, आता इथे या ठिकाणी बघितलं तर हे सर्व वाक्ये जे या ठिकाणी ऑप्शन आपल्याला दिले आहेत, ह्या सगळ्यांची सुरुवात व्हाय या WH वर्डनं झाली. आता टेन्स आहे सिम्पल प्रेझेंट. सिम्पल प्रेझेंट असला की या ठिकाणी आपल्याला हेल्पिंग व्हर्ब पॅसिवाइज करत असताना ॲम, is, R ह्या तिघापैकी एक घ्यावं लागेल. आता तिघापैकी एक घ्यायचं कोणतं घ्यायचं? तर ॲम कधी घेतात? तर साधारणपणे ऑब्जेक्ट म्हणून आय आलं तर त्यासोबत ॲम. Is कधी घेतात? ऑब्जेक्ट जर सिंग्युलर आलं, म्हणजे एकवचनी जर ऑब्जेक्ट आलं तर इज घेतात. जर ऑब्जेक्ट प्लुरल आलं, अनेक वचनी आलं तर काय घेतात बरं? आर घेतात. काय घेतात बरं? आर घेतात. आता आपण बघूया इथं या वाक्यामध्ये टाइम हे काय बरं? ऑब्जेक्ट आहे. तर या ठिकाणी बघा, आपल्याला या ठिकाणी टेन्स सिम्पल प्रेझेंट आहे. हे टाइमनुसार एक वचनी काय येईल बरं? या ठिकाणी हेल्पिंग व्हर्ब येईल. तर इथं बघा, या ठिकाणी WH वर्डच्या नंतर आपल्याला घ्यायचं हेल्पिंग व्हर्ब. इथंही इज आलंय. आता हे इथं हॅज आले म्हणजे हे ऑप्शन होईल का? नाही होणार. इथे इज आहे, इथं इज आहे, म्हणजे तीन ऑप्शनमध्ये इज आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट आहे, टाइम बरोबर येईल आहे ना, येते लक्षामध्ये. म्हणजे या ठिकाणी वाय is time. आता या ठिकाणी हे ऑब्जेक्ट आल्यानंतर यायला पाहिजे क्रियापदाचं तिसरं रूप. तर इथं बघा बीइंग वापरलंय. हा बीइंग शब्द फक्त कंटिन्युअस टेन्सचं पॅसिवाइज करताना येतो. कोणत्या टेन्सचं बरं? कंटिन्युअस टेन्सचं. येते लक्षामध्ये. बी हा सिम्पल फ्युचर किंवा मॉडल ऑक्झिलरी व्हर्बचं पॅसिवाइज करताना, बीइंग हा शब्द कंटिन्युअस टेन्सचा पॅसिवाइज करताना वापरतात आणि बीन हा शब्द परफेक्ट टेन्सचं पॅसिवाइज करताना वापरतात. म्हणजे हे सुद्धा आपलं ऑप्शन कटलं, हे दोन कटले. आता ह्या दोघातलं वापरायचं आपल्याला. इथं बीन आलंय, हे परफेक्ट टेन्समध्ये वापरतात, म्हणजे हे सुद्धा कटलं. तर म्हणून आपला ऑप्शन नंबर किती नंबर आहे बरं? 4. आन्सर काय आलं पाहिजे? Why is time wasted by you, why is time wasted by you. या पद्धतीनं ह्या वाक्याचं काय असेल बरं? पॅसिवाइज असेल. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचंय, ॲक्टिव्हाइजचं पॅसिवाइज करत असताना आपल्या वाक्याची सुरुवात त्याच WH वर्डनं व्हायला पाहिजे, त्यानंतर हेल्पिंग व्हर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट, त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप, नंतर बाय शब्द आणि सर्वात शेवटी वाक्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क येत असतो. अशा पद्धतीनं काय होतं बरं याचं ॲक्टिव्हाइजचं पॅसिवाइज होतं. येते लक्षामध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हे जो पेपर आहे, हा जो TETचा पेपर आहे एकदम सोपा आहे. या परीक्षेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत हे सुद्धा अत्यंत सोपे आहेत. तर तुमचं वैशिष्ट्य लक्षात ठेवायचं की तुम्ही जर या ठिकाणी या TETच्या आपल्याला परीक्षेसाठी 2 महिने नियर अबाउट म्हणजे जवळपास 2 महिन्याचा कालावधी मिळत आहे, याचा जर व्यवस्थित नियोजन करून जर अभ्यास केला तर येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला निश्चितपणे इंग्रजी जसं तुम्हाला थोडंसं अवघड वाटतंय, ह्या अवघड वाटणाऱ्या विषयामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्क्स घेऊन शिक्षक पात्रता परीक्षा ही क्वालिफाय होऊ शकता, तुम्ही ती पात्रता परीक्षा पास होऊ शकता. तर सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की सर्वांनी या ठिकाणी आपलं जे VK class नावाचं जे ॲप आहे, ह्या VK class या ॲपमध्ये या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण english असेल किंवा मॅथ असेल किंवा बाकीचे सगळे विषय असेल, मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, हे सगळ्या विषयांचा सिलेबस व्यवस्थित आपण घेणार आहोत. तर या ठिकाणी सर्वांनी ती बॅच या ठिकाणी जॉईन करायची आहे, जेणेकरून येणारी जी डिसेंबर जानेवारीमध्ये जी शिक्षक अभियोग्यता चाचणी ही जी परीक्षा होणार आहे, या परीक्षेमध्ये तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. मार्क्स मिळतील म्हणजे या ठिकाणी मग कधी मिळू शकतात, ती परीक्षा कधी देता येऊ शकते, तर तुम्हाला ही क्वालिफाय झाली तर ती परीक्षा देता येईल. तर त्यासाठी सर्वांनी व्यवस्थित या ठिकाणी नियोजन करून अभ्यास करा, जेणेकरून आपण ती परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होऊ. ओके, जर तुम्हाला या ठिकाणी काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम येत असतील तर या ठिकाणी सरांशी या ठिकाणी संपर्क साधून या ठिकाणी तुम्ही विचारत जा. येते लक्षामध्ये. थांबू आपण. Thank you, धन्यवाद. बाकीचा जो भाग आहे आता आपण या ठिकाणी आपलं जे या ठिकाणी VK class नावाचं जे ॲप आहे त्या ॲपमध्ये या ठिकाणी पुढचा भाग या ठिकाणी घेणार आहोत. आज थोडंसं लाईव्ह यायला मला उशीर झाला, मी बाहेरगावी गेल्यामुळं 6 वाजता येऊ शकलो नाही, म्हणून या ठिकाणी थोडंसं लेट का होईना मी या ठिकाणी आलो होतो. धन्यवाद, thank you so much.